नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, सिनेमा जर यूट्यूबवर फ्री मिळाला असता तर किती मजा आली असती? मग प्रोड्युसर्स यूट्यूबवर सिनेमा रिलीज का करत नाहीत? कारण यूट्यूब देखील तुम्हाला तुमच्या व्हिडिओवरती आलेल्या व्ह्यूजचे पैसे डॉलरमध्ये देतच की. <laughs> चला, आज आपण हेच जाणून घेऊया. सिनेमा बनवणं हे एक पैसे कमवायचा मार्ग असून मोठे सिनेमा बनवायला लागतात करोडो रुपये आणि त्या पैशांची परतफेड कुठून होते? तर त्याचं उत्तर आहे theatres, O T T platforms जसं की Netflix, Amazon Prime, T V channels आणि म्युझिक राईट्स या सगळ्यांचा वापर करून एक सिनेमा करोडो रुपये कमवतो. परंतु मित्रांनो, यूट्यूब या एकाच प्लॅटफॉर्मवर एवढी कमाई होत नाही. तिथे पैसे येतात फक्त ॲड्सवरून आणि ते तुलनेने एवढे कमी असतात की प्रोड्युसरने फिल्म बनवण्यासाठी इन्व्हेस्ट केलेले पैसे देखील यामधून वसूल होत नाहीत. बहुतेक सिनेमा हे ओ टी टी आणि टी व्ही चॅनल्स यावरती फिल्म येण्याच्या आधीच त्यांचे हक्क विकले जातात. त्या हक्कांमध्ये यूट्यूबवर टाकू नका अशी अट असते. <laughs> यूट्यूबवर जर सिनेमा आला तर तो सहज डाउनलोड केला जाऊ शकतो, शेअर केला जातो. त्यामुळे बिना यूट्यूबचे फिल्म पाहणे म्हणजे प्रोड्युसरचं परत नुकसान. पण काही वेळा छोटे बजेटचे सिनेमे, फ्लॉप झालेले सिनेमे किंवा जुने सिनेमे यूट्यूबवर आपल्याला पाहायला मिळतात, कारण तिथून थोडेफार तरी व्ह्यूज आणि पैसे मिळू शकतात. तर मित्रांनो, आता कळालं ना यूट्यूबवर ब्लॉकबस्टर सिनेमा का नाही येत? जर तुम्हाला वाटतं की एखादा सिनेमा यूट्यूबवर यावा तर कमेंटमध्ये नाव लिहा, बघू कोणकोणचे नावं टाकता. <laughs> अशीच मजेशीर आणि माहितीपूर्ण गोष्टींसाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. धन्यवाद.